जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील बिडगाव येथे बिडगाव कुंड्यापानी ग्रुप ग्रामपंचायततर्फे तसेच सरपंच श्रीमती विजयाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. बिडगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये विशेषतः विधवा महिलांना मान सन्मान देण्यात आला. बिडगाव येथे घेण्यात आलेल्या ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची खूप चर्चा होत आहे. चोपडा तालुक्यातच नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा हा कार्यक्रम प्रथमच आयोजित करण्यात आला असे देखील बोलले जात आहे. न्यूज एनी टाईमसाठी बिडगाव येथून मनसूर शाह यांची रिपोर्ट. आपण पाहत रहा न्यूज एनी टाईम.
मी प्रीती शहा, गॅलेक्सी कम्प्युटर एज्युकेशनची संचालिका. आज बिडगाव या गावात सरपंच ताईंनी, विजयाताई पाटील यांनी अतिशय सुंदर उपक्रम राबवला की विधवा महिलांना वै विधवा महिलांनी कुंकू लावावे का ह्या विषयावर त्यांनी हा उपक्रम लाभ राबवला आणि विधवा महिलांना कुंकू लावून एक बळ देऊन, मानसिक बळ देऊन त्यांनी पुढचं वाटचाल करावी ही या उपक्रमाची एक उद्दिष्ट होतं आणि सर्व महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी मी बिडगाव सरपंच यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते आणि त्यांनी अशा उपक्रमांनी सर्वांना खूप सबळ करावं अशी मी त्यांना आवाहन करते.
नमस्कार, मी श्रीमती पाडवी एस बी, ग्रामसेविका, बेडगाव आणि देवगाव. आज आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही विधवा महिला मान सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला. आमचा हेतू हा आहे की महिलांना मान सन्मानाने जगता यावं आणि त्यांनी स्वाभिमानाने पुढचं आयुष्य जगावं, एवढंच.
आजपर्यंत या बिडगाव गावात गा कोण आम्हाला सन्मान दिला नाही. सरपंचाताईनं जे केलं ते आम्हाला मान्य आहे.
कार्यक्रम झाला, आम्ही खूप आभारी आहे. सरपंचबाईंनी आम्हाला हा मान दिला, आम्ही खूप आभारी.
मॅडम आहे, यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आपण इथे महिलांसाठी केला आहे, म्हणजे खास करून विधवा महिलांसाठी, तर या ठिकाणी सुद्धा आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी काही आम्ही करू इच्छितो किंवा आमचे काही प्रकल्प असतात, त्यानंतर बचत गटांसाठी काही प्रकल्प असतात, एकंदरीत महिला सक्षमीकरणासाठी काही आम्ही उपक्रम आणि कार्यक्रम राबवितो. या अनुसार माहिती देऊन आमच्या कार्य कार्यक्रमानुसार महिलांचं नेतृत्व कसं वाढलं पाहिजे, सक्षम कशा महिला झाल्या पाहिजे, त्यांची साक्षरतेचं प्रमाण कसं वाढलं पाहिजे आणि एकंदरीत समाजामध्ये किंवा घर चालवत असताना आपलं नेतृत्व हे कसं व्यवस्थित टिकून राहिलं पाहिजे आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या परिवाराचा, कुटुंबाचा विकास कसा झाला पाहिजे या दृष्टिकोनात आम्ही काम करीत असतो. तर यासाठी सुरुवातीला आम्ही आमच्या जी संस्था आहे त्याचा परिचय देतो की action for food food production ही संस्था दिल्लीची आहे आणि ही संस्था एकोणीसशे सदुसष्टपासून पूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर कार्यरत आहे. तसेच या संस्थेचं एक आपल्या महाराष्ट्रासाठी मुख्य कार्यालय अहमदनगर इथे आहे आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, जसं की आता तुमचा चोपडा तालुका आहे, त्या चोपडा तालुक्यातल्या अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये आमचा हा प्रकल्प चालू आहे. तसेच औरंगाबाद.
महिलांनी कुंकू लावावे का? किती जणांना वाटतं ह्या विषयावर हो किंवा नाही? हा जो विषय आहे ना, हा आपल्या परंपरेशी, संस्कृतीशी निगडीत आहे. पण मला सांगा, पहिल्या पहिल्यांदा म्हणजे आपला जो भारत देश आहे ना, ह्याच्यात ज्या परंपरा आहेत त्या विज्ञानावर आधारित आहेत. कुठली बघा, पहिले लहानपणी हे जे कुंकू आहे हा थोडं मोठं झाल्यावरचा भाग, पण आपल्या जेव्हा मुली पण जन्माला येतात तेव्हा काहीतरी गोंधण करून घेतात, बरोबर आहे ना? कोणत्या दिवशी करतात ते माहिती नाही, पण ते गोंधण का करतात माहिती आहे? कुंकुवाची जी जागा असते ना, तिथं गोंधण करून घेतात. तर ती जागा म्हणजे तिथं आज्ञाचक्र आज्ञाचक्र असतं आपलं त्याच्या मागे, बरोबर आहे? तर आणि ॲक्युप्रेशर पॉइंट पण असतो. तेव्हाच्या ऋषी मुनींनी हे जी परंपरा लावली कुंकू लावायची खूप पूर्वीपासून, तर त्यांनी तो सायन्सचा विचार केला होता की इथं जर आपण हातच लावत नाही असं, पण पूर्वी महिला ते गोंधळ केलं म्हणजे ती जागा कुंकुवाची, मग तिथं असं बोट दाबून कुंकू लावलं जायचं.